मराठवाड्यात दुष्काळाची स्थिती गंभीर झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरमध्ये बैठक बोलावली आहे. पालकमंत्र्यांची मात्र बैठकीलाच दांडी. दुष्काळाच्या बैठकीला पालकमंत्र्यांची दांडी. कोण देवदर्शनाला तर कोण परदेशात असल्यानं दांडी. काही मंत्री ऑनलाईन उपस्थिती लावण्याची शक्यता वर्तवली जाते. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल करोळे. विशाल, नेमकं काय?
रुबीना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठवाड्यात आज बैठक बोलवली आहे. मराठवाड्यात पाणी प्रश्न आता मोठा गंभीर झालेला आहे. दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतकरी परेशान आहे, लोकांना पिण्याचं पाणी मिळत नाही आणि त्यामुळे या सगळ्यांवर उपाययोजना करावं याचा आढावा घ्यावा म्हणून मुख्यमंत्र्यांनी ही बैठक ठेवली आहे आणि मुख्यमंत्री दुपारी तीन वाजता ही बैठक घेणार आहेत. यासाठी सगळे वरिष्ठ अधिकारी आणि मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना सुद्धा बोलवण्यात आलं होतं, जेणेकरून ते त्यांच्या जिल्ह्याचे प्रश्न या बैठकीत मांडू शकतील. मात्र दुर्दैवानं पालकमंत्री या बैठकीला येऊ शकणार नाहीयेत, हजर राहणार नाहीयेत आणि याचं कारण आहे काही पालकमंत्री हे देवदर्शनासाठी बाहेर गेलेले. आता मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर कृषी मंत्री राज्याचे आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे विदेशात जायच्या तयारीत आहे. आज संध्याकाळी ते विदेशात जाणार आहे आणि त्या तयारीत असल्यामुळे कदाचित बैठकीला येऊ शकणार नाही आहे. तर हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार हे परदेशात असल्याची आपल्याला माहिती मिळते. तर जालन्याचे पालकमंत्री आणि राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे हे देवदर्शनासाठी बाहेर आहे. तर परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे हे तिरुपती इथे दर्शनाला गेलेले आहेत. तर लातूर आणि नांदेड जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे गिरीश महाजन ते मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीला येणार आहे आणि तानाजी सावंत हे धाराशिवचे पालकमंत्री आहेत ते सुद्धा या बैठकीला हजर राहणार आहेत. तर संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांची तब्येत बरी नाही अशी माहिती मिळते, त्यामुळे तेही बैठकीला गैरहजर असणार आहे. म्हणजे आठ जिल्ह्याच्या या मराठवाड्यात अवघे दोन पालकमंत्री या बैठकीला हजर राहणार आहेत, तर सहा पालकमंत्री गैरहजर राहणार आहे. आता हे कारण त्यांना विचारल्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की बैठकीबाबतचा निरोप उशिराने आलेला आहे, आम्ही आधीच आमच्या कामाला किंवा जे काही त्यांचं नियोजित प्रोग्राम ठरले होते त्या ठिकाणी गेलो. मात्र टंचाईचा प्रश्न गंभीर आहे. या ठिकाणी जर ही बैठक होत असेल तर सगळी हातातली कामं सोडून येणं अपेक्षित आहे, कारण हा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा आहे, हा प्रश्न शेतकऱ्याचा आहे.
निश्चित, अगदी
त्यामुळे खरंच ही सगळी मंडळी या सगळ्याबाबत गंभीर आहे का असा प्रश्न आता पडतोय.
निश्चित.
रुबीना.
धन्यवाद विशाल, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.